नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तर गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती bhandara जिल्ह्याच्या वतीने दोन ऑक्टोबर पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रकल्पग्रस्तांच्या ज्या व्यथा आहेत, ज्या समस्या आहेत, त्या समस्याला घेऊन bhandara जिल्हा पुनर्वसन अशासकीय समितीचे सदस्य भाऊ कातोरे, दिलीप मडामे माजी सरपंच खमारी, सुनीलजी भोपे तंटामुक्ती समिती अध्यक्ष हे दोन ऑक्टोबर पासून महात्मा गांधी यांच्या जयंती दिनापासून आमरण उपोषणाला बसले आहेत. आज आमरण उपोषणाचा सहावा दिवस आहे, हा पाचवा दिवस आहे. परंतु ज्या प्रकल्पग्रस्तांच्या विविध समस्या आहेत त्या समस्या सोडवण्याकरता जिल्हा प्रशासनाचे अधिकारी या उपोषण मंडळाला मंडपाला भेट साधारण भेट दिली, परंतु ज्या प्रकल्पग्रस्तांच्या ज्या समस्या आहेत, ज्यांना तो वाढीव मोबदला आहे त्या मोबदला दोन पॉईंट नव्वद लाखाचा जो मोबदला त्यांना दिला पाहिजे. ज्यांच्या ज्या प्रकल्पग्रस्त जे शेतकऱ्यांच्या जमिनी या गोसेखुर्द प्रकल्पात गेल्या आहेत त्यांना ज्या भू आणि ज्या भूमिहीन झाले आहेत त्यांना जमिनी मिळाल्या पाहिजेत. दोन हजार पंधरा पासून प्रकल्पग्रस्तांचे जे प्रमाणपत्र आहेत ते दोन हजार तेवीस चोवीस ला रद्द करण्यात आले आहेत, ते त्यांना पूर्ववत देण्यात आले पाहिजे. बरेच लोक आहेत त्या गोसेखुर्दच्या ज्यांच्या जमिनी गेल्या आहेत आणि जे भूमिहीन झाले आहेत त्यांना रोजगाराचं साधन मिळालं नाही, त्यांच्या रोजगाराच्या पोटापाण्याचा आज प्रश्न निर्माण झाला आहे. तर अशा लोकांना शेत जमीन सुद्धा मिळाली पाहिजे, त्यांच्या मुलांना रोजगार मिळाला पाहिजे, दोन लाख नव्वदचा पॅकेज सुद्धा मिळाला पाहिजे. परंतु शेती आमची गेली आणि आम्हाला या उपोषण करण्याची आज भाग भाग पडत आहे. कारण आम्ही काही आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी या ठिकाणी उपोषणाला बसलो नाही, त्यांना त्यांनाही मुलं बाळ आहेत, त्यांनाही बायका आहेत, हा अशांचा प्र आणि ते आज या संपूर्ण bhandara जिल्ह्यात ज्यांच्या ज्यांच्या जमिनी गेल्या आहेत त्या सर्वांकरता या ठिकाणी ते उपोषणाला बसले आहेत. म्हणून या सर्वांची ज्यांची ज्यांची या जमीन या गोसेखुर्द प्रकल्पात गेली त्या सर्वांचा या ठिकाणी या ज्या कलेक्टर ऑफिस समोर जे धरणे आमरण उपोषण सुरू आहे त्या ठिकाणी जाऊन भेटी घेणे, त्यांच्याशी भेट घेऊन त्या ठिकाणी असं उद्रेक अशा पद्धतीचा निर्माण झाला पाहिजे, जेणेकरून जिल्हा प्रशासनाला जो झोपेत आहे, निद्रेत आहे, तो जागृत झाला पाहिजे. कारण अजूनपर्यंत आज पाचवा दिवस आहे, परंतु या जिल्हा प्रशासनाला अजून जाग आले नाही. आमचे आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांनी तात्काळ या जे पुनर्वसन पुनर्वसन समितीसोबत तात्काळ बैठक लावून द्या द्यावी, जेणेकरून आम्हाला या ठिकाणी जास्त वेळ बसण्याची वेळ येता कामा नये. कारण आम्हालाही मुलं बाळ आहेत, आम्हालाही बायका पोर आहेत, म्हणून आमच्या म्हणजे तुम्ही आमच्या म्हणजे मरणाचा अंत या ठिकाणी पाहू नका. म्हणून शासनाला विनंती आहे की त्यांनी आजची सहा ऑक्टोबर आहे, त्यांनी उद्याच्या उद्या सकाळी या ठिकाणी येऊन पुनर्वसन जे समितीचे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी तात्काळ चर्चा करा आणि शासनासोबत जिल्हा लेवलपासून मंत्रालयापर्यंत तात्काळ बैठक लावून त्यांच्या ज्या गोसेखुर्द प्रकल्पबाधितांच्या ज्या समस्या आहेत त्या त्यांनी सोड सोडवाव्यात. मी संजीव भांबोरे, अखिल भारतीय ओबीसी बहुजन महासंघ महाराष्ट्र राज्याचा उपाध्यक्ष, या शासना शासनाला विनंती करीत आहोत की त्यांनी तात्काळ या प्रकल्पग्रस्तांच्या समस्या तात्काळ सोडवाव्यात, ही विनंती.
मडामे भाऊची तब्येत जास्त आहे. मडामे, दिलीप मडामेची तब्येत जास्त आहे.
आणि या ठिकाणी आताच पाच वाजे दिलीपजी मडावे मडामे यांना शासकीय रुग्णालयात भरती करण्यात आले आहे, कारण त्यांची प्रकृती खालावल्यामुळे आताच त्यांना सहा ऑक्टोबरला पाच वाजता त्यांना शासकीय रुग्णालयात भरती करण्यात आलेलं आहे. म्हणून शासनाने आमच्या अंत पाहू नये, त्यांनी तात्काळ आमची बैठक लावी लावावी आणि प्रकल्पग्रस्ताला न्याय देण्यात यावा आणि जिल्ह्यातील जे प्रकल्पग्रस्त आहेत त्यांनी उद्या तात्काळ या ठिकाणी सर्वांनी जमा व्हावं, एवढी मी आपल्याला प्रकल्पग्रस्तांना विनंती करतो आणि प्रशासनाला सुद्धा विनंती करतो आणि आमच्या ज्या समस्या आहेत त्यांना त्वरित न्याय देण्यात यावा.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.